मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पोलीस आता सुधाकर रावांना विचारतात, कुठे आहे मुलगी? तेव्हा कोणती मुलगी असं निरूपा रागातच विचारते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, गप्प बस ग, असं म्हणून ते पोलिसांना सांगू लागतात की अहो आम्हाला मुलगी नाही तर तिन्ही मुलंच आहे. मग आता इन्स्पेक्टर साहेब विचारतात, तुमच्या घरात लग्न करून आलेली मुलगी कुठे आहे? मग आता देविका म्हणते की मीच या घरामध्ये लग्न करून आले आणि दुसरी मीरा. पण काय झालंय काय सर असं ती विचारते. तेव्हा तुमचं लग्न कधी झालं असं आता इन्स्पेक्टर साहेब विचारतात. मग आता देविका सांगते, अहो बरेच महिने झालं माझं लग्न झालंय, पण माझ्या अगोदर ना मीराचं लग्न झालंय, पण झालंय काय नक्की असं ते सारखं सारखं विचारत असते. त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब विचारतात, पण तुम्हाला या घरामध्ये जबरदस्ती आणलंय का? तेव्हा मात्र देविका आणि घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा देविका म्हणते, नाही हो, माझं लग्न असं जबरदस्ती नाही झालेलं, अहो आमचं तर अगदी रीतसर लग्न झालंय. निरूपालाच प्रश्न पडतो, नक्की काय झालंय हे स्पष्टपणे सांगत नाहीये, म्हणूनच ती विचारते, इन्स्पेक्टर साहेब हो नक्की काय झालंय ते सांगता का तुम्ही? तर सुधाकर रावसुद्धा म्हणतात, आमची सून सांगतीये ना की लग्न हे तिच्या मर्जीने झालंय, देवब्राह्मणाच्या साक्षीने झालंय, आणि मला असं वाटतं ना तुम्ही काहीतरी चुकीच्याच घरी आला आहात. तेव्हा देविका विचारते, आई त्या मीराने काही केलंय का? ती मीरा आहे तरी कुठे? तेव्हा सुधाकर राव म्हणतात, देविका जरा शांत राहा ना, मीरा कशाला काही सुद्धा करेल. तेव्हा आता ते विचारतात, पण साहेब अहो नेमकं काय झालंय जरा विस्कटून सांगताय का तुम्ही सुद्धा? तेव्हा तुमच्यावर आणि तुमच्या मुलावर किडनॅपिंगची केस टाकली गेली आहे असं आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. हे ऐकून आता सुधाकर राव निरूपाला प्रचंड धक्का बसतो. अहो त्या मुलीच्या घरच्यांना असं वाटतं की तुम्ही त्या मुलीला या घरामध्ये ठेवलंय. तर देविका आणि पंकज हे दोघेही आता अगदी गालात हसतच त्यांच्याकडे पाहतात, पण तशी काही रिॲक्शन देत नाही, कारण त्यांना माहीत असतं आज रवी आणि रिया हे दोघेही लग्न करणार आहेत आणि सत्या व मीरा त्या दोघांनाही सपोर्ट करणार आहे. मग आता सुधाकर राव विचारतात, अहो पण मी कशाला उगीच कुणाला लपवू? मला सांगू साहेब, तुम्ही नक्की कोणत्या मुलीबद्दल बोलताय ना तेच अजून मला समजलेलं नाही, त्यामुळे जरा नीट सांगा. तेव्हा ते म्हणतात, हो मी नीटच सांगतो, पण तुमच्याकडून पण जरा चांगली उत्तरं हवी आहेत आम्हाला. तेव्हा सुधाकर राव विचारतात, अहो कोण पोरगी आणि नाव काय तिचं? इन्स्पेक्टर साहेब सांगतात, अहो रिया विक्रांत ढवळीकर. तेव्हा रियाचं नाव घेताच आता सुधाकर राव आणि निरूपाला खूप मोठा धक्का बसतो. ते दोघेही एकमेकांकडे पाहतात. तर पंकज आणि देविका हे अगदी शांतच तेथे उभे राहतात आणि काही म माहीत नसल्यासारखं नाटक करतात. मग पुढे इन्स्पेक्टर साहेब सांगतात, रिया ही घरातून गायब झाली आहे आणि तिच्या वडिलांनी, तिच्या पालकांनी तुमच्या विरुद्ध आणि तुमच्या मिल मुलाविरुद्ध कंप्लेंट केली आहे. तेव्हा पंकज मुद्दामच म्हणतो, अरे बापरे, आता काय करायचं? मग सुधाकर राव सांगतात, हे पहा साहेब, मला असं वाटतंय की तुमचा आणि त्या मुलीच्या वडिलांचा काहीतरी वेगळाच गैरसमज होतोय, कारण या सगळ्यातलं ना मला खरंच काही माहीत नाही आणि माझा पोरगा तर असं कधीच काही करणार सुद्धा नाही. आणि तुम्हाला जर आमच्यावर विश्वास नसेल ना तर तुम्ही आमच्या घराची झडती घ्या, घरामध्ये कुणीच नाही. तेव्हा निरूपासुद्धा सांगते, हो साहेब तुम्ही बघू शकताय. मग इन्स्पेक्टर साहेब त्यांच्या साथीदारांना सांगतात की अगोदर घराची झडती घ्या. मग आता सगळेजण झडती घेण्यासाठी लगेच आतमध्ये जातात. तेव्हा आता पंकज म्हणतो, आमच्या रूममध्ये काय आहे आता? तेव्हा देविका म्हणते, पंकज रिलॅक्स, त्यांचं काम त्यांना करू देत ना. तेव्हा आता सगळे साथीदार पुन्हा सगळं घर चेक करून बाहेर येतात आणि म्हणतात की साहेब आतमध्ये तर कुणीच नाही आहे. तेव्हा सुधाकर राव विचारतात, साहेब पटली ना खात्री आता तुम्हाला? त्यावेळी हो पटली खात्री, परंतु तुमचा मुलगा कुठे आहे असं आता सुधाकर रावांना इन्स्पेक्टर साहेब प्रश्न विचारतात. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, ए निरूपा जरा जरा रवीला फोन लाव की. तेव्हा ती म्हणते, हो हो लावते हां. तर आता दुसरीकडे रिया आणि रवी हे आता बाहेर चाललेले असतात. तेवढ्यातच रवीच्या मोबाईलवर फोन येत. तर रियाला समजतं रवीने अजूनही फोन स्विच ऑफ करून ठेवलेला नाही आहे, त्यामुळे ती त्याच्यावर ओरडते आणि मी माझा फोन स्विच ऑफ केलेला असून तू का नाही केला असं विचारते. तेव्हा आता तो म्हणतो, नाही गं, मला एकदाच उचलू दे ना फोन, कारण माझ्या आईचा कॉल येतोय, त्यांना सांगू दे ना मला काहीतरी. मग आता रिया म्हणते, नाही हा रवी, खूप प्रॉब्लेम होतील, नको रिसीव्ह करू तू कॉल. अरे डॅडा ना ऑलरेडी चिडलाय आणि त्याने तुला ना मारायची धमकी दिली आहे, तुला कळतंय का रवी? आणि मला पूर्णपणे खात्री आहे डॅडाने तुझ्या घरी काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट केलाच असेल. हे बघ, फोन ऑन राहिला ना तर तो कधीही आपल्याला ट्रॅक करू शकतो, म्हणूनच मी तुला आत्ता म्हणतेय तुझा फोन ना जरा ऑफच ठेव. अरे दोन दिवसानंतर सगळेजण जेव्हा शांत होतील ना तेव्हा आपण जाऊयात की घरी, आणि सगळ्यांना शांतपणे सगळं समजू देत म्हणजे कळेल त्यांना सुद्धा आणि तेही सुद्धा शांत राहतील. एकदा आपलं लग्न झालंय ना मग ते काही करू शकणार नाही रवी, तोपर्यंत तू फोन बंद कर आणि बंदच राहू देत. तेव्हा आता तो म्हणतो की तोपर्यंत घरी जर काही गैरसमज झाले तर आपण काय करायचं मग रिया? तेव्हा रिया विचारते, अरे रवी अजून आणखी काय गैरसमज व्हायचे राहिलेत? आता हे बघ, तुला जर काही झालं ना तर मी नाही सहन करू शकणार, मी तुला आधीच सांगते, तू तुझा फोन दे बरं. असं म्हणून ती आता फोन स्विच ऑफच करून टाकते. त्यामुळे दुसरीकडे आता निरूपा म्हणते, अरे बाळा कॉल रिसीव्ह कर. तरीही आता त्यानंतर तिला समजतं की फोन तर आता स्विच ऑफ येतोय. मग ती आता पुन्हा पुन्हा त्याला फोन ट्राय करत असते, परंतु त्याचा फोनच आता लागत नसतो. दुसरीकडे रवी मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. तर रिया त्याला समजावते, सावरते. तेव्हा रिया रवीच्या खांद्यावर आता डोकं ठेवते आणि तशीच डोळे बंद करते. तेव्हा रियालासुद्धा आता रवी शांत करतो. दुसरीकडे आता निरूपा सांगते, फोन वाजत होता पण आता स्विच ऑफ झालाय. तेव्हा सर्वांनाच आता टेन्शन आलेलं असतं की नक्की रवी कुठे गेला असेल. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, फोन दे बरं माझ्याकडे, असं म्हणून ते स्वतः आता रवीला कॉल करतात. मग आता सुधाकर रावांना खूप टेन्शन आलेलं असतं, रवीचा फोन लागेना झालाय आणि पोलीस म्हणतायत तसं रवी खरंच त्या रियाला घेऊन फरार झाला असेल तर काय करायचं आता. राव एकदमच शांत झालेले असतात. त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब विचारतात, ओ गायकवाड काय झालं काय?
मग आता फोन लागेना झालाय असं आता इन्स्पेक्टर साहेबांना ते सांगतात. हो, फोनला बॅटरी नसेल किंवा नेटवर्क नेटवर्कसुद्धा जाऊ शकतं, तुम्ही याचा चुकीचा अर्थ घेऊ नका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात ते आम्हाला काही माहीत नाही, ती मुलगी जर आत्ता इथे नसेल तर तुम्हाला आमच्यासोबत नक्कीच यावं लागेल. तेव्हा सुधाकर राव सांगतात, हे बघा साहेब, नियम मलासुद्धा माहीत आहेत, आता तुम्हाला जे काही बोलायचं ते इथेच बोला की पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची काय गरज आहे. तेव्हा सुधाकर रावांना आता इन्स्पेक्टर साहेब सांगतात, हे पहा, आम्ही तुम्हाला अटक करायला नाही आलो, आम्ही फक्त चौकशीसाठी घेऊन चाललोय आणि जर तुम्ही आम्हाला कोऑपरेट केलं नाही तर तुमच्या विरुद्ध आम्हाला अरेस्ट वॉरंटसुद्धा काढावं लागेल. हे ऐकल्यानंतर मात्र आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वजण सुधाकर रावांकडे आता पाहू लागतात. तेव्हा आता पंकज म्हणतो, काय हो साहेब, अहो अटक वॉरंट म्हणजे तुम्हाला याचा अर्थ कळतो का, यांनी काय केलंय? देविकासुद्धा बडबडू लागते आणि निरूपासुद्धा, अहो तुम्ही काय बोलताय साहेब, कळतं का तुम्हाला आमच्या यांनी काय केलंय तेव्हा तुम्ही त्यांच्या विरुद्ध एवढी अटक वॉरंट काढायला निघालात. त्यावेळी सुधाकर राव आता सगळ्यांना म्हणतात, अरे शांत राहा सगळ्यांनी. तरीही ते आता म्हणतात, ठीक आहे मी येतो तुमच्यासोबत. तर पंकज, देविका आणि निरूपा म्हणत असतात, अहो काय चाललंय तुमचं बाबा? निरूपा सुद्धा म्हणते, अहो मी येतो म्हणजे असं कसं तुम्ही जाताय तिकडे, तुम्ही काही केलेलंच नाही, तुमचा काय संबंध याच्याशी? हे बघा, तुम्हाला जी काही चौकशी करायची असेल ना ती इथे करा, पण असं पोलीस स्टेशनमध्ये वगैरे यांना घेऊन जाऊ नका, अशी निरूपा ताकीदच देते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, निरूपा अगं फक्त यांना स्टेटमेंट द्यायचंय, मी येतो पटकन जाऊन, तू काळजी करू नकोस. ते लगेचच आता पोलिसांसोबत जाण्यासाठी तयार होतात. त्यानंतर आता निरूपा, पंकज, देविका हे सुधाकर रावांपाठोपाठ जातात. आता सोसायटीच्या बाहेर आल्यानंतर सगळे सोसायटीतील लोक आता सुधाकर रावांकडे जरा वेगळ्याच नजरेने पाहत असतात आणि म्हणूनच सर्वांना आता खूप टेन्शन येतं. सुधाकर रावांनासुद्धा आता त्याबद्दल जरा वाईटच वाटतं. ते आता बाहेर आल्यानंतर इन्स्पेक्टर साहेबांकडे रिक्वेस्ट करतात, मी रिक्षाने येतो, तुम्ही व्हा पुढे. मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही रिक्षाने वगैरे नाही, तुम्हाला आम्हाला कोऑपरेट करावंच लागेल आणि आमच्यासोबतच यावं लागेल. मग आता निरूपा आपली खालीच मान घालून उभी राहते. तेव्हा आता चौकातल्या पोलीस स्टेशनमध्ये तर यायचं आहे ना, अहो येतो ना मी, नक्की येतो असं सुधाकर राव जेव्हा म्हणतात तेव्हा मात्र आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही नियम ते नियम असतात आणि तुम्हाला आमच्याबरोबर यावंच लागेल. अहो अशा लोकांना तसंही आम्ही संशयित आरोपी म्हणून अक्षरशः फरफटतच नेतो, पण तुम्हाला आम्ही अगदी पद्धतशीरपणे आमच्या गाडीमध्ये घेऊन जातो असं म्हणून ते आता सगळ्यांवरच ओरडतात. तेव्हा निरूपा, पंकज, देविका आता काहीच बोलू शकत नसतात, त्यांचीही बोलती बंद झालेली असते. तेव्हा सुधाकर राव अगदी रडकुंडीला येतात आणि म्हणतात, मी काही केलेलं नसताना तुम्ही असं का वागताय माझ्याबरोबर, येतो की मी आपला रिक्षाने. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब ओरडतात आणि म्हणतात, बऱ्या बोलाने निघायचं गाडी, चौकशीला नकार दिला या आरोपाखाली बेड्या घालून न्यावं लागेल. तेव्हा सुधाकर राव अजूनच घाबरतात. मग त्यावेळी तेथे सत्या येतो. सत्या लांबूनच हे सगळा प्रकार पाहतो आणि त्याला प्रचंड धक्का बसतो की हे काय चाललंय नक्की. तो आता मोठ्यानेच ओरडतो, बाप असं म्हणून तो धावतच आता सुधाकर रावांजवळ येतो आणि विचारतो, काय झालं बाप? आणि अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही कुठे घेऊन चाललात कुठे माझ्या बापाला? अगोदर हात सोडा, अगोदर हात सोडा असं म्हणून तो त्यांच्यावरच ओरडतो. तुमची हिंमतच कशी काय झाली माझ्या बापाला हात लावण्याची? सोड हात असं म्हणून हवालदारांवर तो ओरडतो. तेव्हा सत्याची धडपड आता निरूपा आणि पंकज देविका पाहत असतात. त्यानंतर सत्या विचारतो, कुठे घेऊन चाललात तुम्ही त्यांना? नक्की कुठे घेऊन चाललात ते अगोदर सांगा. आणि काय केलंय काय माझ्या बापाने? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बापाचा हात पकडण्याची? असं म्हणून सत्या आता त्यांच्यावर खूप म्हणजे खूप ओरडू लागतो आणि आपल्या बापाला सोडवू लागतो. पण आता इन्स्पेक्टर साहेब ऐकत नाहीत. ते आता सत्याला बाजूला ढकलून देतात. तरीही सत्या ऐकायलाच तयार नसतो. तो म्हणतो, तुला सांगितलेलं ऐकायला येत नाही का? हात सोड अगोदर माझ्या बापाचा. आता हे बघ बाप, मी तुला काही म्हणजे काहीही होऊ देणार नाही. सत्या खूप प्रयत्न करत असतो. ते पाहून सुधाकर रावांना आता टेन्शनच येतं. ते काहीच बोलत नसतात. मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पोलिसांच्या कामामध्ये अजिबात ढवळाढवळ करायची नाही. सत्या म्हणतो, नाही करणार ढवळाढवळ, पण तुमचं चाललंय काय ना ते अगोदर सांगा मला, आणि मला कारण समजल्याशिवाय मी तुम्हाला कुठे म्हणजे कुठेही जाऊ देणार नाही. मग आता सत्या आडवा हात करून मध्येच उभा राहतो आणि त्यांना सुधाकर रावांना घेऊन जाऊ देत नाही. त्यावेळी आता कायद्याच्या जर तू आडवा आलास तर तुला कायद्यानेच आम्ही घेऊन जाऊ किंवा कायद्यानेच तुझ्यावर केस टाकू असं इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. तेव्हा पकडा रे याला असं रागातच इन्स्पेक्टर साहेब जेव्हा म्हणतात तेव्हा निरूपाला आता टेन्शनच येतं की हा पण असा जेलमध्ये गेला तर बापाला सोडवणार कोण या प्रकरणातून. मग त्यानंतर आता सुधाकर रावांना टेन्शन येऊ नये यासाठी त्या म्हणतो, बाप तू काहीही टेन्शन घेऊ नकोस, मी तुला काही म्हणजे काहीही होऊ देणार नाही. तेव्हा आता ते हवालदार हे सत्याला पकडूनच ठेवतात आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चला बसा तुम्ही आता गाडीत. तेव्हा आता सुधाकर रावांना आतमध्ये बसवल्यानंतर सत्याला अजूनच राग येतो. तो स्वतःला सोडवून घेण्याचा प्रयत्न करतो, पण आता ते हवालदार त्याला सोडतच नाहीत. तर निरूपा रडत म्हणते, साहेब अहो साहेब ऐका ना, यांनी काहीच केलेलं नाही आहे, यांचा काहीच गुन्हा नाही आहे खरं तर, तुम्ही यांना घेऊन का जाताय? इकडे सुधाकर राव हे गाडीत बसलेले असतात. त्यांच्या डोळ्यात पाणी येतं की या मुलांनी काय करून ठेवलंय काय माहीत. त्यांना अजूनही त्या गोष्टीबद्दल काहीच माहीत नसतं. काही वेळानंतर आता सत्या म्हणतो, बाप तू काळजी करू नको, मी आहे म्हणून. तर इकडे मीरा ही श्रीखंडाचा डबा घेऊन आता तिथपर्यंत आलेली असते आणि समोर तिला जे दृश्य दिसतं ते पाहून ती आता खूपच घाबरते. तिच्या हातातून तो डबासुद्धा आता खाली पडतो. तेव्हा ती विचारते, काय हो काय झालं, बाबांना काय झालंय आणि का पोलीस घेऊन चालले आहेत असं म्हणून ती आता लगेचच धावत त्यांच्याकडे जाते. मग आता पोलिसांची गाडी ही सुधाकर रावांना घेऊन जेव्हा तेथून जाते तेव्हा मात्र आता निरूपा खूप रडत असते. तर देविका मात्र फक्त हा तमाशा पाहू लागते. तर आता मीरा म्हणते की काय झालं हो बाबांना अचानक, पोलीस का घेऊन गेले असतील त्यांना? तेव्हा आता सत्या म्हणत असतो की अहो साहेब सोडा मला, मी काय केलंय? मग आता जास्त शहाणपणा करायचा नाही, नाटकं करायची नाहीत असं ते हवालदार म्हणतात. कारण जास्त जर बोललं ना आता तर तुझ्या बापासोबत तुलासुद्धा घेऊन जाईन, समजलं? असं म्हणून ते रागातच सत्याकडे पाहतात. तेव्हा सत्या जबरदस्तीने स्वतःला सोडवून घेतो आणि त्या हवालदारांनाच रागात म्हणतो, ए जरा ना गप्प बस, कारण माझ्या बापाचं नाव तुझ्या तोंडून अजिबात म्हणजे अजिबात घ्यायचं नाही. तेव्हा तुझा बाप म्हणे म्हणजे कोणी काही राजा आहे का, आमच्यासोबत जरा लायकीतच राहायचं असं ते रागातच म्हणतात. तेव्हा सत्या रागात म्हणतो, मी माझ्या बापासाठी ना कायदासुद्धा मोडू शकतो. मग आता रागातच हवालदार म्हणतात, ए पोलिसांना कायदा शिकवतोस का तू? तुला असं आतमध्ये टाकून बांबूचे फटके दिले ना तू आणि तुझा बाप दोघेही अगदी सरळ व्हाल. मग त्यानंतर हवालदार अशी धमकी देऊन तेथून निघून जातात. त्यानंतर आता मीरा रडतच विचारते, अहो काय झाले नक्की, बाबांना असं पोलीस घेऊन का गेले? तेव्हा सत्या काहीच सांगत नाही. तो म्हणतो, बाप मी तुला वाचवायला येणार म्हणजे येणारच असं म्हणून तो आता लगेच बाप बाप करत तिकडे पोलीस स्टेशनकडे जायला निघतो. तर निरूपा, मीरा सगळेजण रडत असतात. तर देविका आणि पंकज हे दोघेही मात्र आता एकदम रिलॅक्स असतात, कारण त्या दोघांना माहीत असतं की यांनीच प्रॉब्लेम क्रिएट करायचे आणि आता या हेच निस्तरायला चालले आहेत. दुसरीकडे सत्या हा आता पोलीस स्टेशनकडे चाललेलाच असतो. तेवढ्यातच सत्याचा मित्र तेथे गाडीवरून येतो. तेव्हा तो गाडी आता थांबवतो आणि विचारतो, काय रे भावा काय झालं? मग आता पोलीस हे माझ्या बापाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत असं सत्या सांगतो. अरे त्याची काहीही चूक नसताना बघ ना आता माझ्या बापाला उगीच शिक्षा होईल, मी त्याला असं जेलमध्ये नाही पाहू शकत असं सत्या म्हणत असतो. तेव्हा आता त्याचा मित्र म्हणतो, बरं तू टेन्शन घेऊ नको, आपण करूयात काहीतरी. मग आता तो त्याला गाडीवर बसायला सांगतो. सत्या गाडीवर बसतो आणि मग त्याच्या मित्रासोबत तो पोलीस स्टेशनकडे जायला निघतो. त्यानंतर आता थोडं पुढे गेल्यावर आता ढवळीकर आणि त्याची बायको तेथे उभे असतात. तेव्हा सत्याच्या मित्राला गाडी आता थांबवणं भाग पडतं, कारण ते दोघे नेमके रस्त्याच्या मधोमध उभे असतात. तेव्हा सत्या त्या दोघांना पाहतो तर ते दोघे मात्र गालातच हसतात. सत्या रागातच त्यांच्याकडे पाहतो आणि म्हणतो की ये तुमच्यासोबत ब बोलायला ना मला वेळ नाही आहे, निघ बाजूला हो तिकडे बरं. तेव्हा विक्रांत म्हणतो की ये बाबा, मला ना तुझ्याशी बोलायलासुद्धा वेळ नाही आहे, समजलं? आणि मी तुझ्याशी काही बोलणारसुद्धा नाही आहे. आता तुझ्यावर सध्या वेळ काय आली आहे ना ती बघ अगोदर. तेव्हा आता नक्की काय प्रॉब्लेम काय आहे तुझा असं सत्या रागातच विचारतो. तेव्हा कसं वाटलं आमचं रिटर्न गिफ्ट, कारण तुझ्या त्या थेरड्या भिकारड्या बापाची कंप्लेंट तर आम्हीच केली आहे पोलीस स्टेशनमध्ये असं विक्रम आता विक्रांत हा बदला घेण्याच्या हेतूने त्याला सांगतो. आता दुसरीकडे सुधाकर रावांना हे तिकडे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस घेऊन येतात. तेव्हा सुधाकर राव हे जरा घाबरलेले असतात.
त्यानंतर आता तिथे त्यांना बसायला सांगतात तेव्हा ते बसत नाही. ते उठूनच म्हणतात, साहेब कुठे चौकशी करायची, कुठे सही करायची हे सांगा, मी करतो आणि मग जातो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब विचारतात, काय, कुठे जायचं आणि काय करायचं? कुठेही जायचं नाही आणि काहीच बोलायचंसुद्धा नाही, समजलं? कारण तुमच्यावर केस फाईल झाली आहे, आता तुम्ही कधी बाहेर निघाल नाही सांगता येणार नाही. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे हे पहा, ती मुलगी मिसिंग आहे, तुमचा मुलगासुद्धा मिसिंग आहे, नक्की ते दोघे कुठे गेलेत आणि त्यांना पळून जाण्यामध्ये तुमचा काही हात आहे का, असं आता ते सतत विचारतात. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अहो साहेब काय बोलताय काय तुम्ही, नक्कीच तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. अहो असं काहीच झालेलं नाही आहे. तुम्ही जसं म्हणताय ना की आम्ही रियाला तिकडे कुठे घेऊन गेलोय, पण तसं काही नाही आहे. ही माझा मुलगा तिला कुठेच घेऊन गेला नसेल. तेव्हा गप रे गप असं इन्स्पेक्टर साहेब सुधाकर रावांवर ओरडतात आणि म्हणतात की वय बघून रिस्पेक्ट देतोय तर सारखं चावचाव करतंय हे बेन. मग आता तेवढ्यातच निरूपा, देविका आणि पंकज हे तिघेही तेथे येतात. मग आता इन्स्पेक्टर साहेब हे रागातच त्याला शांत राहायला सांगतात. मग त्यानंतर ते म्हणतात की कान डोळे उघडे ठेवून जरा ऐक आणि पहा, एका मुलीची किडनॅपिंगची केस आहे, ही साधी सोपी केस नाही आहे. ती पोरगी परत नाही ना आली तर तुला आणि कदाचित तुझ्या फॅमिलीला इकडे जेलमध्ये सर्वांना यावं लागेल, समजलं? अशी धमकी ते देतात. जे काही आहे ते खरं खरं सांगायचं अशी धमकी ते देतात. तेव्हा आता सुधाकर राव हे म्हणतात, मी काय करू जेणेकरून तुम्हाला समजेल की मी खरं बोलतोय? मला खरंच माहीत नाही ती मुलगी कुठे आहे. अहो मला अगोदरसुद्धा माहीत नव्हतं, तुम्ही घरी आलासुद्धा ते माहीत नव्हतं आणि आत्तासुद्धा माहीत नाही आहे. आणि मला सांगा माहीत तरी कसं असणार, कारण आम्ही आपली साधी माणसं, हे असं आम्ही कशाला तरी करू. अहो माझ्या पोरावर आणि माझ्यावर आरोप करण्यापेक्षा ना तुम्ही त्या मुलीला शोधून काढा. अहो माझा मुलगासुद्धा आता घरी येईल इतक्यात, असं म्हणून ते रडत असतात आणि त्यांना रिक्वेस्ट करतात की प्लीज आम्ही निर्दोष आहोत, आम्हाला सोडा. मग आता तुमचा मुलगा येईपर्यंत ना इथेच थांबायचं असं रागात इन्स्पेक्टर म्हणतात. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अहो साहेब माझा मुलगा घरी आला ना मी स्वतःच त्याला इथे घेऊन येईल, चालेल ना? तेव्हा चल निरूपा आपण जाऊयात घरी असं जेव्हा सुधाकर राव म्हणतात आणि जायला निघतात तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब विचारतात, ए ए तू काय देवळात आला की काय? जोपर्यंत तुझा मुलगा येत नाही ना तोपर्यंत तुला इथेच थांबावं लागेल, असं म्हणून त्या बाकावर सुधाकर रावांना चक्क ते ढकलून देतात आणि रागारागात तेथून जातात. तेव्हा साहेब तुम्ही काय करताय, अशी वागण्याची पद्धत आहे का, असं निरूपा विचारते आणि तुम्हाला लागलं तर नाही ना असं विचारते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की काय करायचं आता कळतच नाही, कुठे गेला कुठे असेल हा रवी? तर आता निरूपा ही पंकजला म्हणते, अरे पंकज काहीतरी कर ना बाळा तू. तेव्हा तो हात झटकतो आणि म्हणतो, मम्मा मी आता काय करू तूच सांग बरं. मग आता निरूपा देखील गप्पच राहते. तर दुसरीकडे सत्या हा गाडीवरून खाली उतरतो आणि विक्रांतची कॉलर पकडत म्हणतो, ए जास्त शहाणपणा करू नको हा, एकदम गप्प राहायचं म्हणजे गप्प राहायचं. तेव्हा विक्रांत आता अजिबात घाबरत नाही. तो म्हणतो, ए सत्या जरा गप्प राहा हा तू. अरे तुला काय वाटलं तू इथे रस्त्यामध्ये आहे आणि मी नाही तुझी कॉलर पकडली तर तू माझी कॉलर पकडली आहे म्हटल्यानंतर केस कुणावर होईल याचा जरा विचार कर. आणि हे असं तू नेहमी पिसाटतोस आणि भलतंच काहीतरी आपला करत असतो आणि त्याचे परिणाम ना असे दुसऱ्यांना भोगावे लागतात. तू बघितलंच असेल, तू माझ्याशी जे बोललास ना त्याचेच परिणाम आहेत हे, असं म्हणून मोठ्या मोठ्याने तो सत्यावर हसतो. तेव्हा सत्या म्हणतोय, लक्षात ठेवायचं विक्रांत ढवळीकर, हे बघ माझ्या बापाला जर काही झालं ना मी तुला सोडणार नाही. मग त्यानंतर तो स्वतःला सोडवून घेतो आणि म्हणतो, आता जा आणि तुझ्या बापाला सोडव, आणि जर नाहीच सोडलं ना तर एकच्याऐवजी तू जा जेलमध्ये, आणि जर तुला एवढी बापाची काळजी वाटत असेल ना तर तुम्ही बापलेक दोघेही जेलमध्ये जाऊन अगदी सुखाने तिथे एकत्र राहा, असं म्हणून तो आता हसतो आणि सत्याला विचारतो, नाहीतरी तू बेलवरच सुटला आहेस ना? तेव्हा सत्या आता खूपच चिडतो आणि विक्रांतला धमकीच देतो. त्याच्यावर हात उगारणार असतो तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, सत्या दादा ऐक ना रे, असं नको वागूस, जाऊ दे त्याला, दे सोडून तू. आपण आता काकांकडे जाणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा सत्या आता खूपच रागात विक्रांतकडे पाहत असतो. तर विक्रांत मात्र आता वेड्यासारखा हसतो, कारण आता सत्याने जे काही केलेलं असतं त्याची शिक्षा आता त्याला मिळालेली असते. म्हणजे विक्रांतने बरोबर आता सुधाकर रावांविरोधात कंप्लेंट करून मोठा घोळ घातलेला असतो. तर त्यामुळे सत्या अजूनच चिडलेला असतो. अजूनही घरच्यांना रिया आणि रवीचं लग्नाचं सत्य काही माहीत नसतं आणि त्यामुळेच हा सगळा घोळ झालेला असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या आता पोलीस स्टेशनमध्ये येतो तर सुधाकर रावांना जेलमध्ये टाकलेलं असतं. मीरासुद्धा सत्यासोबतच असते. सत्या आता रिक्वेस्ट करत असतो की माझ्या बापाला सोडा, माझ्या बापाने बिचाऱ्याने काही केलेलं नाही आहे, मी विनंती करतो तुमच्यासमोर, पण माझ्या बापाला प्लीज इथून बाहेर काढा, त्याने काहीसुद्धा चुकीचं केलेलं नाही आहे. त्यानंतर काय चुकीचं नाही केलं तुझ्या बापाने, अरे त्या मुलीला किडनॅप करून ठेवलंय. तेव्हा सत्या हात जोडून म्हणतो, अहो माझ्या भावाने त्या मुलीला किडनॅप नाही केलं. तेव्हा प्रत्येकजण असाच बोलतो असं इन्स्पेक्टर म्हणतात आणि त्यांच्या जागेवर जाऊन बसतात. सत्या म्हणतो, अहो ऐका तरी, अहो आमच्या रव्याने त्या पोरीशी अगदी रीतसर लग्न केलं आहे असं सत्या जेव्हा सांगतो ना तेव्हा सुधाकर राव हे सत्याकडे पाहतच राहतात आणि मग निरूपा, पंकज आणि देविकासुद्धा धक्क्याने सत्याकडे पाहतात. तेव्हा निरूपा आता खूपच टेन्शनमध्ये येते की रव्याने त्या मुलीबरोबर लग्नसुद्धा केलं. इकडे पंकज देविका मात्र एकमेकांकडे पाहतात आणि गालातच हसतात, कारण त्यांना माहीत असतं की हे लग्न ऑलरेडी झालेलं आहे. तर सुधाकर रावांच्या पायाखालची जमीनच सरकते. सत्याने आपल्या बापाला सोडवण्यासाठी सगळं काही खरं सांगितलेलं असतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.